चे आदरणीय बॅरिस्टर असुद्दीन वयसी साहेबांनी माझं लोकसभेचा उमेदवारी डिक्लेअर केली व आमचे महाराष्ट्र परदेशचे अध्यक्ष औरंगाबादचे खासदार आदरणीय इम्तियाज जलील साहेबांनी ते बी फॉर्म मला दिलेला आहे आणि माझी उमेदवारी फायनल झालेली आहे माझं चिन्ह आहे पतंग तर माझी विनंती राहील उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामधले जितके मी माझे आई बहीण आहेत माझे बंधू माझे वयस्कर लोक किंवा माझे मित्र कंपनी यांना सर्वांना मी विनंती करतो की मला एक वेळेस संधी द्या आणि ज्या या राजकीय लोकांनी ज्या एकच फॅमिलीमधले हे दोन आहेत लोक लोकसभेला एक राष्ट्रवादी राष्ट्रवादीवर थांबलेले एक एक शिवसेनेने थांबलेत जे दोघं म्हणतात मी करतो मारल्या तो करणे आणि कामाचं तर कुठं काही नाही यांचं फक्त ह्या दोघांचे बच्चन आहेत आणि लोकांना दिशाभूल करून कसं यांचं मतदान घ्यायचं बस ह्यांच्या डोक्यात हीच आहे आणि खास करून मी आमच्या ह्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामधल्या लोकांना जे अल्पसंख्यांचे जे मुस्लिम समाजाचे लोक आहेत आणि जे ते शिवसेनेचे जे खासदार आहेत उद्धव ठाकरे गटांचे मी त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही खासदार साहेब मुस्लिम समाजाला तुम्ही मतदान मागताय या महाराष्ट्रामध्ये का बी मुस्लिम समाज असा व्यक्ती नव्हता की ज्याला आपण उमेदवारी देतात तर कुठल्याही पार्टीनं या महाराष्ट्रामध्ये एक मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला उमेदवारी दिलेली नाही तर तुम्ही अल्पसंख्यांच्या लोकाला मुस्लिम समाजाच्या लोकाला काय मतदान मागणार आहे तुम्ही काय म्हणून त्यांच्यासमोर हो जाणार आहेत तर मला असं वाटतं की अल्पसंख्यांचे लोक तुम्हाला मतदान करणार नाहीत आणि दुसरी गोष्ट या महाराष्ट्रामध्ये तुम्ही फक्त आमच्या मराठा समाजाला तुम्ही मोठे मोठे बोललं मराठा समाजाला तुम्ही किती आरक्षण दिलं काय दिलं मराठा समाजाला ठीक आहे आज तुम्ही मोठे आहेत आमदार आहेत खासदार आहेत पण अनेक मराठा समाजाचे लोक असे आहेत की त्यांना रोजानी जावं लागतो त्यांना मेहनत करावं लागतंय त्यांना शेतीमध्ये दिवस पळावं लागतंय तेव्हा त्यांचे घर चालतात आज धनगर समाजाला तुम्ही म्हणलं आरक्षण देत आहे बर कोण धनगर समाजाबद्दल बोलला आमचे एम आय एम पार्टीचे औरंगाबादचे खासदार आदरणीय इम्तियाज जलील साहेबांनी ती मुद्दा उचलला की तुम्ही धनगर समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे हा तर मला एवढं सांगायचंय की हे लो लोक कुणाला काय आरक्षण देत नाहीत फक्त दिशाभूल करतात तर माझ्या ह्या लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीला माझी आई बहीण असतील त्यांना प्रत्येक जण मला सांगायचं आहे की एक चान्स मला द्या पाच वर्षात जसं औरंगाबादला आमच्या इम्तियाज जलील साहेबांनी आज बघा तिथं प्रत्येक समाजाचे लोक त्यांना मदत करायला तयार आहेत आणि त्यांना मदत करतात ते पुन्हा चांगल्या चांगल्या मताने निवडून येतील आणि दुसरी गोष्ट या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये जसं एम आय एम पार्टी हा फक्त मुस्लिम समाजाची पार्टी आहे तर आमच्या इम्तियाज जलील साहेबांनी दाखवून दिलं की ही पार्टी प्रत्येक समाज आ चाहिए मुझे जैसे मानता ना इंडिया इसमें हर नमूने का फूल खिलता है तो उसी तरीके से हर फूल के लिए यह हमारी पार्टी है हम हर समाज के लिए काम करेंगे